नमस्कार. दोन हजार पंचवीस हे वर्ष बघता बघता संपत आलं आणि दिवाळी अगदी दारावरशी येऊन उभी आहे. म्हणजेच ऑक्टोबरमध्ये दिवाळी येत आहे आणि या दिवाळीला दिवाळीचा हा जो मुहूर्त आहे किंवा दिवाळी वर्षातून एकदाच येत असते आणि या दिवाळीला आपण प्रत्येक दिवशी वेगवेगळे उपाय करत असतो. बघा, धनत्रयोदशीला आपण वेगळा करतो, नरक चतुर्दशीला वेगळे उपाय असतात. प्रत्येक दिवशी धनासंबंधित तुम्ही वेगवेगळे छोटे मोठे जर उपाय केले तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे सर्वात मोठ्या प प्रमाणात जे साजरा केला जातो दिवाळीचा दिवस, तो म्हणजे लक्ष्मी पूजन. बघा, आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदावी, लक्ष्मीची बरकत व्हावी म्हणून आपण लक्ष्मी पूजन दिवशी बरेच छोटे मोठे उपाय करतो आणि अगदी घरामध्ये प्रत्येक घरामध्ये थाटामाटामध्ये लक्ष्मीपूजन केलं जातं. पण या लक्ष्मीपूजनमध्ये जर तुम्ही एक दिवा जर लावत असाल, बघा लक्ष देऊन ऐका, लक्षपूर्वक ऐका, जर तुम्ही एक तूपाचा दिवा लावत असेल तर त्याचे इतके चांगले फायदे आहेत की तुम्ही एक वर्षात अनुभव घ्याल की पुढच्या दिवाळीपर्यंत म्हणजे लक्ष्मी पूजनपर्यंत तुम्हाला त्याचे फरक जाणवतील. तर आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदण्यासाठी आणि आपल्या घरात बरकत होण्यासाठी अत्यंत प्रभावशाली अगदी छोटा आणि साधा उपाय आहे. उपाय म्हणण्यापेक्षा आपण याला एक छोटंसं करायचं आहे. तर काय करायचं आहे, हा आपल्याला दिवा कुठे लावायचा आहे, दिवा तुपाचा लावायचा आहे की तेलाचा लावायचा आहे, किती वेळ लावायचा आहे, याविषयी सगळी सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत आणि बारकाईने ऐका. बघा, लक्ष्मी पूजन आपल्याकडे कधी आहे ते बघा. लक्ष्मी पूजन एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी लक्ष्मी पूजन आहे. वार आहे मंगळवार. बघा, देवी लक्ष्मीचा वारसुद्धा मंगळवार आहे आणि या दिवशी लक्ष्मी पूजन आलेलं आहे. म्हणजे हा खूप मोठा योग आहे आणि खूप चांगला शुभ मुहूर्त आहे. त्यामुळे लक्ष्मी पूजन मंगळवारचं येणं खूप शुभ मानलं जातं आणि यावर्षी लक्ष्मी पूजन मंगळवारी येत आहे. तर आपल्याकडे अमावस्येला लक्ष्मीपूजन असते बघा. तर अमावस्या कधी आहे, तर सोमवारी नरक चतुर्दशी आहे. वीस तारखेला वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अमावस्या सुरू होत आहे. तर अमावस्येचा प्रारंभ होत आहे तर दुपारी तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी अमावस्या सुरू होत आहे. पण आपल्याकडे लक्ष्मीपूजन आपल्याला करायचं आहे एकवीस तारखेला. तर एकवीस तारखेला लक्ष्मीपूजन सॉरी ल एकवीस तारखेला अमावस्या आहे सायंकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत अमावस्या आहे. आणि बघा, अमावस्या संपत आहे तरीही आपल्याकडे लक्ष्मीपूजन असतं. अमावस्या संपल्यानंतर ना आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं आहे. तर लक्ष्मीपूजनची वेळ काय आहे? तर लक्ष्मीपूजनची वेळ तुम्ही लक्ष्मीपूजन सायंकाळच्या वेळी सहा वाजून दहा मिनिटांला सुरू करू शकता. म्हणजे सहा वाजून दहा मिनिटांपासून ते रात्री आठ चाळीसपर्यंत तुम्ही लक्ष्मीपूजन करू शकता. या शुभ मुहूर्तावरती जर तुम्ही लक्ष्मीपूजन करत असाल तर नक्कीच तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचा अखंड वास राहणार आहे. आणि या दिवशी आपल्याला आपण प्रत्येक घरामध्ये पूजा करतो. लक्ष्मीपूजनची पूजा प्रत्येक घरामध्ये आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक घरामध्ये येतो. गरीब असो, श्रीमंत असो, अगदी झोपडीत राहणाऱ्या व्यक्तीच्या घरामध्ये सुद्धा लक्ष्मीपूजन साजरं केलं जातं. पण त्याचबरोबर जर तुम्ही एक ह्या लक्ष्मीपूजनमध्ये जर एक दिवा लावत असेल तर निश्चित तुम्हाला त्याचं अनन्य कोटी फळ मिळणार आहेत आणि तुम्ही ते अनुभवाल आणि नंतरच मला कमेंट करून सांगाल. तर लक्ष्मीपूजन आपल्याला आपण जसं लक्ष्मीपूजन करतो तसंच लक्ष्मीपूजन आपल्याला नेहमीप्रमाणे करायचं आहे. पण लक्ष्मीपूजनविषयी सविस्तर माहिती हवी असेल तर पुढे पण आपल्याला व्हिडिओ येणारच आहे लक्ष्मीपूजन कसं करायचं आहे. तर लक्ष्मीपूजन तुमचं जेव्हा तुम्ही करणार त्यावेळेस तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. म्हणजेच नेहमी तुम्ही दिवा लावता पण यावेळेस एक एक्स्ट्रा लावायचा आहे, म्हणजे तुम्हाला टोटल दोन दिवे लावायचे आहेत. तर दोन दिवे कुठले लावायचे? तर तुम्हाला दोन दिवे म्हणजे एक तूपाचा दिवा लावायचा आहे आणि एक तेलाचा दिवा लावायचा आहे. पण तूपाचा दिवा कसा लावायचा आणि तेलाचा दिवा कसा लावायचा? बघा, ज्यावेळेस तुम्ही तूपाचा दिवा लावणार आहात तो तूपाचा दिवा तुम्हाला लक्ष्मीपूजन तुम्ही ज्या चौरंगावरती करणार आहात तिथेच तुम्हाला दिवा लावायचा आहे. पण हा दिवा तुम्हाला खाली ठेवायचा नाही. हा दिवा तुम्हाला एका भा डिशमध्ये किंवा काहीतर खाली त्याला आसन असावं. आपल्याला खाली रिकामा दिवा ठेवता येत नाही, त्यामुळे दिव्याच्या खाली काही ना काहीतरी तुमचे एक पात्र असावं आणि त्याच्यामध्ये दिवा ठेवायचा आहे. आणि हा दिव्यात तुम्हाला एक लांबडी वात करायची आहे. तर कोणी म्हणेल गोल फुलवात लावायची का? नाही, तुम्हाला लांबडी वात लावायची आहे आणि या वातीमध्ये त्या दिव्यामध्ये तूप घालायचं आहे आणि दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. बघा, दिवा प्रज्वलित करताना तुम्हाला दिवा प्रज्वलित करताना तुम्ही हे दोन तीन जर शब्द बोलत असाल तर नक्कीच लक्ष्मी तुमच्या घरामध्ये वास करणार आहे. तर ते कोणते शब्द बोलायचे की बघा, तुमच्या घरात लक्ष्मीनी अखंड नांदत राहो, तुमच्या घरात बरकत होत राहावी यासाठी तुम्ही लक्ष्मीला आव्हान करायचं आहे की माझ्या घरामध्ये तुझं वास राहू दे आणि मला माझ्या का सर्व कष्टांमध्ये यश मिळू देत.
असं तुम्हाला बोलायचं आहे. आणि हे जे दिवा बोलताना जेव्हा तुम्ही बोल दिवा प्रज्वलित करताना जेव्हा तुम्ही हे शब्द बोलत असता त्यावेळेस त्याचा साक्षी हा दिवा असतो. त्यामुळे दिवा लावताना तुम्हाला हे काही दोन चार शब्द बोलायचे आहेत आणि दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. पण लक्षात ठेवा, हा दिवा तुम्हाला चोवीस तास तरी राहावा, किमान एक रात्र तरी राहावा. बघा, तुम्ही सायंकाळच्या वेळी लक्ष्मीपूजन करणार आणि त्यावेळेस जेव्हा तुम्ही दिवा प्रज्वलित करचाल तेव्हा तो दिवा तुम्हाला किमान सकाळपर्यंत जेव्हा तुम्ही त्या पूजेचं जी लक्ष्मीपूजा तुम्ही केलेली आहे त्या लक्ष्मीची उत्तर पूजा होत नाही किंवा तुम्ही सकाळ ती पूजा काढत नाही तोपर्यंत तो दिवा प्रज्वलित असावा. बघा, मग त्या हिशोबाने तुम्हाला वात बनवायची आहे, त्या हिशोबाने तुम्हाला तेल घालायचं आहे किंवा तूप. आणि हा झाला तूपाचा दिवा. पण तूप तुम्हाला तेवढा वेळ सकाळपर्यंत जेव्हा तुम्ही पूजा काढत नाही तोपर्यंत तुमचा हा दिवा दिवा टिकावा त्या हिशोबाने तुम्हाला त्या दिव्यामध्ये तूप घालायचं आहे. तर हा दिवा कुठल्या साईडला लावायचा? लक्ष्मी मातेची जी पूजा मांडली आहे त्या लक्ष्मी हाताचा जो फोटो असेल किंवा तुमच्याकडे मूर्ती असेल तर त्या फोटोच्या उजव्या हाताला म्हणजेच फोटोच्या उजव्या साईडला म्हणजे लक्ष्मी मातेचा जो हात आहे तो उजवा येणार, तर त्या उजव्या साईडला तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. बघा, लक्ष्मी मातेच्या उजव्या साईडला दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपल्या उजव्या हाताला नाही, आपल्या डाव्या हाताला येणार आणि लक्ष्मी मातेच्या उजव्या हाताला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा झाला पहिला दिवा. आता दुसरा दिवा कुठला लावायचा आहे? तर दुसरा दिवा तुम्हाला तूप तुपाचा पहिला दिवा लावून झाला, दुसरा दिवा हा तुम्हाला तेलाचा लावायचा आहे. आणि हा तेल मग तुम्ही कुठलंही पूजामध्ये जे तेल वापरता त्या तेलाचा हा तुम्हाला दुसरा दिवा लावायचा आहे. आणि हा दिवा तुम्हाला लक्ष्मी मातेच्या डाव्या हाताला म्हणजे पूजा करताना तुमच्या उजव्या हाताला येईल. अशा प्रकारे पूजेच्या दोन्ही दिशेला आपल्याला दोन दिवे लावायचे आहेत. आणि ही दोन्हीसुद्धा दिवे तुम्हाला किमान एक रात्र तरी चालावेत, म्हणजेच तुमची पूजा तुम्ही जोपर्यंत काढत नाही, उत्तर पूजा करत नाही तोपर्यंत हे दोन दिवे चालावेत या पद्धतीने लावायचे आहेत. तर अगदी सोपा उपाय आहे. तुमच्या घरात अखंड लक्ष्मी नांदण्यासाठी तुम्ही हे दोन दिवे तर नक्कीच लावू शकता. पण हा दिवा लावताना काहींना प्रश्न पडला असेल की दिव्याखाली डिश नाही ठेवली तरी चालेल. हो चालेल, पण दिव्याखाली दिवा आपल्याला रिकामा ठेवायचा नाही. दिव्याखाली आपल्याला एकतर फुलाच्या पाकळ्या असाव्यात किंवा फूल असावं किंवा तांदळाचे जे अक्षता म्हणतो आपण ते असावेत, त्याच्यावरती आपल्याला दिवा ठेवायचा आहे. दिवा आपल्याला बिना काही खाली नसताना ठेवायचा नाही. दिव्याच्या खाली काही ना काहीतरी असावं, तेव्हा आपली देव सेवा ही देवापर्यंत पोचत असते. त्यामुळे दिव्याच्या खाली काही पण तुम्ही डिश ठेवू शकता, तांदूळ ठेवू शकता किंवा फूल, फुलाच्या पाकळ्या काही ना काही तुम्ही ठेवू शकता. तर अशा प्रकारे फक्त दोन दिवे तुम्ही लावा. वर्षातून एकदाच येणारं ही आपली लक्ष्मी पूजन आहे आणि आपल्या घरात जे काय आपण लक्ष्मी पूजलेली आहे ती लक्ष्मी अशीच आपल्या घरामध्ये अखंड नांदत राहू, त्यासाठी आपल्याला हा लक्ष्मी मातेसाठी हा दिवा लावायचा आहे. तर माहिती आवडली असेल तर कृपया हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. बघा, जेव्हा तुम्ही ही माहिती लोकांपर्यंत शेअर करता आणि हे उपाय किंवा हा जे काही दिवा सांगितला आहे हे तेव्हा ती लोकं करत असतात, तेव्हा त्याचं पुण्य हे तुमच्या अकाउंटवरती जमा होत असतं आणि त्याचं फळ तुम्हाला निश्चित मिळत असतं. त्यामुळे व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि त्याचबरोबर तुम्हीसुद्धा हे दिवे लावायला विसरू नका. आणि झालेली सेवा लक्ष्मीचरणी अर्पण करते आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. आणि लक्ष्मी पूजनविषयी किंवा अजून कुठले तुम्हाला माहितीचे व्हिडिओ हवे असतील तर कृपया करून कमेंट करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा, चॅनल आपल्या सबस्क्राईब करा आणि एक कमेंट करा. भेटूया पुढच्या एका नवीन छानशा व्हिडिओसोबत.